रशियातील कझान शहरात शनिवारी सकाळी अमेरिकेतील 9/11 सारखा हल्ला झाला. वृत्तसंस्था रॉयटर्सने दिलेल्या माहितीनुसार युक्रेनने कझानमध्ये 8 ड्रोन हल्ले केले. त्यापैकी 6 निवासी इमारतींवर झाले. हा हल्ला मॉस्कोपासून 800 किलोमीटर अंतरावर झाला. आतापर्यंत या हल्ल्यात कोणीही मारले गेल्याचे वृत्त नाहीये. या हल्ल्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये अनेक ड्रोन इमारतींवर आदळताना दिसत आहेत. या हल्ल्यांनंतर रशियाचे 2 विमानतळ बंद करण्यात आले. 2001 मध्ये अमेरिकेतील वर्ल्ड ट्रेड सेंटरवर दहशतवाद्यांनी अशाच पद्धतीने 4 विमानांचे अपहरण केले होते. यापैकी 3 विमाने अमेरिकेतील 3 महत्त्वाच्या इमारतींवर एकामागून एक कोसळली. पहिला अपघात रात्री 8:45 दरम्यान झाला. बोईंग 767 हे विमान वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या नॉर्थ टॉवरवर वेगाने आदळले. 18 मिनिटांनंतर दुसरे बोईंग 767 इमारतीच्या दक्षिण टॉवरवर आदळले. 4 महिन्यापूर्वी रशियावर असाच हल्ला झाला होता. युक्रेनने रशियातील सेराटोव्ह शहरातील व्होल्गास्काय या 38 मजली निवासी इमारतीला लक्ष्य केले होते. रशियाचा स्ट्रॅटेजिक बॉम्बर लष्करी तळही येथे आहे. या हल्ल्यात 4 जण जखमी झालेत. यानंतर रशियाने प्रत्युत्तर देत युक्रेनवर 100 मिसाईल आणि 100 ड्रोन डागले. यात 6 जणांचा मृत्यू झाला असून 150हून अधिक जण जखमी झालेत.